कसं आहे मित्रांनो आपलं हत्यार, पाना, हातोडी, बोर्ड, मशीन, ही आहे पाण्याची टाकी आणि ही आहे हॅमरिंग मशीन. घन घन मस्तपैकी बघितलं. ही आहे त्याचं बीट आणि ह्या बीटनं होल मारलेला आहे इथे एक आणि इकडे एक, दोन्ही होल मस्त झाले आहे. कसं वाटलं लाईक करा. जुनं कनेक्शन आहे, इथून वरी होतं, इथून खाली आलं आणि हे जुनं कनेक्शनचं तसं सेम होतं पण थोडंसं बाहेर होतं. आता हे जुनं कनेक्शन काढायचं आहे, याची काही गरज नाही आहे, पूर्ण खराब आहे. तर आता नवीन कनेक्शन आपण एकदम लादीला चिपकून घेणार आहे. हे सगळं काम करायचं कारण की बेसिंगला चिपकूनच खाली नळ होता आणि नळ थोडासा बाहेर होता, त्यासाठीच कनेक्शन परत चेंज करून घेतलं आहे. चला तर आपण बाथरूममध्ये जाऊया आणि बाथरूममध्ये कनेक्शन कसं आहे ते बघूया. आता बघा, हा वरचा जो आहे तो डायरेक्ट नळ आणि असा जो आला आहे तो टाकीचा नळ होता, तो एल्बो तोडून ठेवला आपण, तुम्हाला सांगितलं काहीच कामाचा नाही. तर डायरेक्टचं कनेक्शन इकडं असं घ्यायचं आणि इथे एक नळ लावायचा आहे, तर हा नळ इथं लावायचा आहे. आणि दुसरा प्रश्न, हा जो टी आहे तो काहीच कामाचा नाही, त्याला काढून टाकायचा, इथं कट करायचा आणि इथं जो वरी पॉईंट आहे तो तिथं अटॅच करायचा. टाकी सहाशे पंचवीस लिटरची आहे आणि मी लगेच याला होल वगैरे मारून घेतलं. बघू शकता सातशे पंचवीस लिटर टाकी आहे, एस केची टाकी आहे आणि मी तिन्ही पण होल मारून घेतल्यात. हे दोन वरी आहेत आणि एक खाली मारून घेतलेला आहे पाणी खाली यायसाठी, जेणेकरून अठरा नंबरचे बीट यूज केले आहे मी टाकीला होल मारण्यासाठी. आणि आपल्याकडं मशीन पण तशी चांगली आहे. तर हेच आहे जुनं कनेक्शन आणि दोन होल मारून घेतलेत आपण. आणि इकडं टाकीचं पाणी खाली येण्यासाठी कॉर्नरला एल्बो होता. तर आता ही टाकीची जागा बघून घ्या.
ही दाखव मी काम करते.
हा, तुझं आहे पण कोणतं फॅमिली का स्वतःवर माहिती पप्पा काय बघ मग इथं आहे नवीन दोन
मग पप्पा मम्मी बायको.
बंद कर
नाही, राहू दे थोडं.
एक मिनिट ते चोवीस मिनिट झाले. एक मिनिट.
मित्रांनो, पूर्णपणे आपलं टाकीचं काम फायनल झालेत आणि टाकी मालक इकडेच आहेत. तर काम कसं झालंय?
हा, एकदम मस्त झालं एकदम.
पाणी वगैरे व्यवस्थित येतंय?
हा हा व्यवस्थित.
आहे कुठं लिकेज?
नाही नाही, लिकेज बिकेज काय नाही.
काय प्रॉब्लेम?
काही प्रॉब्लेम नाही, काय नाही.
जरी काय प्रॉब्लेम असला तरी मला कधीही कॉल करू शकता. मी मला जसं टाईम भेटेल तसं मी तुमच्याकडे येऊन ते फायनल काम करून देणार.
ठीक आहे, ओके.
ओके.
Okay okay okay.
सामान वगैरे घेतलं, आलं दोन मिनटं. तर आता सामान वगैरे सगळं घेतलेलं आहे. आता तुम्हाला एक बार टाकी दाखवतो, कशी फिटिंग केली, काय झालं, कुठून कसं काय कनेक्शन घेतलं आहे. तर बघू शकता पाण्याची टाकी आता एवढी तीन ते चार इंच भरलेली आहे. तीन ते चार इंच टाकी भरलेली आहे आणि हे कनेक्शन तुम्हाला दाखवतो कसं काय केलेलं आहे.
यूट्यूबला टाकतो तुम्हाला.
तर हे मेन कनेक्शन आहे. मेन कनेक्शन डायरेक्ट असं वरी गेलेलं आहे, तर वरी जाऊन डायरेक्ट वरच्या तिथे युनियन लावून फिटिंग केलेलं आहे. आणि दुसरं ओव्हरफ्लोचं पण तसंच खाली आलं आहे. बघा हे हे जे आहे हे ओव्हरफ्लोचं आहे. तर आता पाणी भरल्याच्या नंतर इथे येणार. इथून पाणी भरल्याच्या नंतर ह्याला पूर्ण जर टाकी भरायची असेल तर पूर्ण बंद करून ठेवायचं, मग टाकी एकदम गच्च भरून जाणार. दुसरा प्रश्न हा जो आहे खालून आलेला, हा बघा, तुम्ही टाकी कधीही खोलू शकता, कधीही फिटिंग करू शकता. टाकी धुण्यासाठी हा जो युनियन लावलेला आहे तो तिन्ही पण लावलेत बघा, तिन्हीला पण आहेत, तर तिन्ही खोलून टाकी धुण्यासाठी काढू शकता. आणि हा इथे एक टाकीचा नळ दिलेला आहे आणि इथून खाली गेलेला आहे. आता तोच टाकीचा नळ जो खाली आला आहे तो इथून इकडे एक वापरण्या वापरण्यासाठी दिलं आहे आणि इकडे बाथरूममध्ये वापरण्यासाठी दिलं. आणि हा जो आहे डायरेक्टचा, हा डायरेक्टचा. तर दोन्ही दोन्ही पण कनेक्शन वेगवेगळं करण्याचं कारण कसं असतं की जेणेकरून टाकी तुमची खाली होणार नाही. जो जो तुमचा प्रॉब्लेम असतो, जो पाणी खाली जातो, तो प्रॉब्लेम असं कनेक्शन केल्यापासून सगळं व्यवस्थित होऊन जाणार. तर याचं कारण कसं, तिन्ही पण कनेक्शन वेगळं असतं म्हणून ते प्रॉब्लेम तुमच्याकडे येणारच नाही, पाणी टाकी खाली होणारच नाही. काही लोक कसं करतात, बिल्डिंगमध्ये असतं की एकाच पाईपातनं पाणी वरी जातं आणि एकाच पाईपातनं खाली येतं, तर त्याच्या पाय ते पाणी टाकीतलं पाणी पूर्णपणे खाली होऊन जातं. तर आपण सगळं कनेक्शन वेगवेगळं केलं आहे. आता माझं काम झालं, तर आता मी इथून निघतो आहे. आता जाम भुका लागल्यात, इकडं तर सिटी वाजलेली आहे. आता माझी कधी सिटी वाजते काय माहिती नाही.
चालतंय. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. स्टार्टिंगपासून दाखवलं होतं. तर व्हिडिओ जर आवडला असेल लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चालतंय, बाय बाय.